खरं तर आशिया कपला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आशिया कपवरती बंदी टाकावी आणि भारताने आशिया कपमधून आपलं नाव माघारी घ्यावी अशी सगळीकडे चर्चा रंगली होती. पण जशी जशी ही स्पर्धा पुढे जाऊ लागली तसा या स्पर्धेमध्ये भारताला पाठिंबा मिळायला सुरुवात झाली. अशातच पहिल्या दोन सामन्यात भारताने पाकिस्तानवर विजय मिळाल्यानंतर आशिया कप भारतच जिंकणार हे जवळपास निश्चित झालं होतं. सतत रडत असणाऱ्या पाकिस्तान फायनलमध्ये येईल का नाही यात मात्र शंकाच होती. पण शेवटी रडत कडत का होईना पाकिस्तान भारतासोबत फायनलला पोहोचलं. या आशिया कपमध्ये सर्वात जास्त धावा करणारा अभिषेक शर्मा होता. पण आतापर्यंतच्या प्रत्येक सामन्यात प्रत्येक बॉलरला आडव्या हाताला घ्यायचं काम त्यानं चोखपणे पार पाडलं होतं. तरी फायनल मात्र तिलक वर्मानेच गाजवली हे नक्कीच. फायनलमध्ये पाकिस्तानने पहिले बॅटिंग करत 147 धावांचं लक्ष भारताला दिलं होतं. या 147 धावा करत असताना पाकिस्तानने भारताला थोडंफार सुरुवातीला अडचणीत टाकलं होतं. पाकिस्तानसाठी सुरुवातीला आलेला फरहान याने 38 बॉलमध्ये 57 धावा करून भारताला गोत्यात टाकलं होतं आणि सोबतच फखर जमान याने 35 बॉलमध्ये 46 धावांची खेळी करून भारताला आणखीनच कोड्यात टाकलं होतं. पण हे जास्त वेळ टिकणार नव्हतं, कारण भारताचे फिरकी जाळं या आशिया कपमध्ये सर्वात जबरदस्त होतं. फखर जमान आणि साहिबजादा फरहान यांनी सुरुवातीला येऊन 84 धावांची भागीदारी केली होती. यानंतर खरा डाव टाकला तो म्हणजे वरुण चक्रवर्तीने. वरुण चक्रवर्तीने फरहानला 57 धावांवरती आउट करत भारतासाठी आशेचं किरण जागं केलं. याच्या साथीला होता तो म्हणजे कुलदीप यादव. कुलदीप यादवने सॅम अयुबला आशिया कपमध्ये गोत्यात आणलं होतं आणि याही मॅचमध्ये त्याने अयुबला लगेच बाद केलं. याच्यानंतर मात्र पाकिस्तानचा संघ पत्त्यासारखा कोसळला. याच्यामध्ये अक्षर पटेल, वरुण चक्रवर्ती, बुमराह, शिवम, कुलदीप यांनी पाकिस्तानला सळो की पळो करून सोडलं होतं. कुलदीपने 4 षटकांमध्ये 30 धावा देऊन पाकिस्तानचे 4 गाड्यांना घरचा रस्ता दाखवला होता आणि पाकिस्तानच्या संघाला सुरुंग लावण्याचं काम कुलदीपच्या फिरकीने केलं होतं. भारताची बॉलिंग लाईनअप एवढी जबरदस्त होतं की पाकिस्तानचा संघ पूर्ण 20 ओव्हर सुद्धा खेळू शकला नाही आणि 146 धावांमध्ये पाकिस्तान संघ ऑल आउट झाला. याच्यामध्ये बुमराह, अक्षर पटेल, वरुण यांनी जवळपास 2-2 विकेट घेतल्या होत्या आणि कुलदीप यादवने 4 विकेट्स घेतल्या होत्या. आता 147 धावांचं टार्गेट म्हणजे भारताच्या डाव्या हाताचा खेळ असं सर्वांना वाटलं होतं. भारताची जेव्हा बॅटिंग सुरू झाली तेव्हा आशिया कपमध्ये सर्वात जास्त धावा करणारा अभिषेक शर्मा एक हाती मॅच पलटून टाकेल असं सर्वांना वाटलं होतं आणि अभिषेकने तशी सुरुवात देखील केली होती. शाहीन आफ्रिदीला दुसऱ्याच बॉलवरती चौकार मारून त्यांनी आपली मनशा स्पष्ट केली होती, पण याच्यानंतर अशरफच्या बॉलिंगवरती तो झेलबाद झाला. याच्यानंतर मैदानात आला तो म्हणजे भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादव. खरं तर आशिया कपमध्ये भारताच्या विरोधात पाकिस्तानचे बॉलर कधीही चालले नव्हते, पण यावेळेस मात्र त्यांनी सूर्यकुमार यादवला एकाच धावेवरती बाद केलं.
त्यानंतर मैदानात आला तो म्हणजे tilakverma. भारताच्या 10 धावांवरती 2 विकेट्स पडल्या होत्या. त्याच्यामध्ये सूर्यकुमार यादव आणि अभिषेक शर्मा यांचा समावेश होता. पण ग्राउंडवरती अजून शुभमन गिल आणि tilakverma टिकून होते आणि हे दोघं सहज मॅच जिंकून टाकतील असं सर्वांना वाटलं होतं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. फहीम अशरफला आडव्या हाताने एक चौकार मारून शुभमनने आपली मनशा स्पष्ट केली होती. पण याच्यानंतर दुसऱ्याच बॉलवरती तो 12 धावा करून आउट झाला आणि भारताचा डाव आता पत्त्यासारखा कोसळणार असं सगळ्यांना वाटलं होतं. पण मैदानात अजून tilakverma टिकून उभा होता आणि एका बाजूने तो खिंड लढवत होता. याच्यानंतर मैदानात आला तो म्हणजे संजू सॅमसन. याच्या अगोदर संजूची जागा कोणत्याही एका नंबरला फिक्स नव्हती, पण यावेळी टीम मॅनेजमेंटने त्याला 4 वरती प्रमोशन केलं. संजू जेव्हा मैदानात आला तेव्हा भारताचा स्कोर होता 20 धावांवरती 3 विकेट. यावेळीस भारताला एका पार्टनरशिपची आवश्यकता होती. tilakverma आणि संजू सॅमसन या दोघांनी चौथ्या विकेटसाठी 50 बॉलमध्ये 57 धावांची पार्टनरशिप करून भारताला पुन्हा गेममध्ये घेऊन आले. याच्यामध्ये tilakvermaच्या 29 बॉलमध्ये 33 धावा आणि संजू सॅमसनच्या 21 बॉलमध्ये 24 धावांचा समावेश होता. पण एकीकडे रन रेट मात्र 10च्या वरती गेला होता आणि तो रन रेट कमी करण्याच्या नादात संजू सॅमसन 24 धावांवरती आउट झाला. तेव्हा भारताचा स्कोर 77 एवढा होता. भारताची चौथी विकेट संजू सॅमसनच्या रूपात पडली होती, पण tilakverma मात्र गड धरून उभा होता. याच्यानंतर मैदानात आला तो म्हणजे शिवम दुबे आणि त्याने आल्या आल्याच हॅरिस रौफला चौकार मारत आपण काय आहोत हे दाखवून दिलं. शिवमने आणि tilakvermaने दोघांनी 40 बॉलमध्ये 60 धावांची पार्टनरशिप करून जवळपास संघाचा विजय निश्चित केला होता. यामध्ये tilakvermaच्या 18 बॉल्समध्ये 25 धावा आणि शिवम दुबेच्या 22 बॉलमध्ये 33 धावांचा समावेश होता. या दोघांनी जवळपास भारताचा विजय निश्चित केला होता. पण हॅरिस रौफच्या 18व्या ओव्हरच्या शेवटच्या बॉलवरती 6 खेचून शिवमने भारताचा विजय जवळपास निश्चित केला होता. भारताला 10 रन्सची गरज असताना शिवम आउट झाला. त्याच्यानंतर मैदानात आला तो म्हणजे रिंकू सिंग. तिलक मात्र आपली 50 करून भारताच्या विजयाचा गड चढत होता आणि शेवटच्या ओव्हरमध्ये भारताला 6 बॉलमध्ये 10 धावांची आवश्यकता होती. याच्यामध्ये पहिल्याच बॉलवरती tilakvermaने 2 धावा काढून स्ट्राईक आपल्याकडे ठेवली होती. आता गणित थोडंफार कमी झालं होतं. पुढच्या 5 बॉलमध्ये भारताला 8 धावांची आवश्यकता होती. यातच तिलकने दुसऱ्याच बॉलवरती षटकार मारून भारताचा विजय निश्चित केला होता. त्याच्यानंतर एक धाव काढून नवख्या रिंकू सिंगला विजय धाव काढण्याची संधी दिली आणि रिंकू सिंगने सुद्धा ती संधीचं सोनं करत फोर मारत आशिया कपमध्ये भारताला विजय मिळवून दिला. खरं तर तिलकने खऱ्या अर्थाने भारताला शेवटपर्यंत मैदानावरती उभं राहून गड जिंकून देत विजयी तिलक लावून दिला आणि सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारताने आशिया कपच्या फायनलमध्ये पाकिस्तानचा धुरळा उडवून दिला. पण जेव्हा ट्रॉफी घेण्याची वेळ आली तेव्हा भारताने आशिया क्रिकेट काउन्सिलिंग हेड पाकिस्तानी मोहसिन नकवी यांच्याकडून ट्रॉफी घेतली नाही आणि दाखवून दिलं की भारत काय चीज आहे. तुम्हाला हा video कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.